24 hour good morning. Bharat माता की, भारत माता की जय. जवान जय जवान. गुड जोस. ते म्हणतात ना, भात शिजला का नाही शिजला. देवकाते साहेब, मला याच्यावरून कळतं 100% तुमच्या शाळेत मुलं खूप क्वालिटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे, स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता तुम्ही माणसान फौजी असे काय म्हणतात, स्वतःसाठी टाळ्या वाजवा, कारण तुमच्या आयुष्यातला बहुमूल्य वेळ कोटी करोड रुपये देऊन नाही, देऊन सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही. परंतु देवकाते साहेबांच्या आदेशानुसार आणि देवकाते मॅडम मुख्याध्यापक यांच्या आदेशानुसार तुम्ही मला वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. जास्त काय बोलत नाही, परंतु एक नाव सांगतो, जनसेवक तुकाराम डफळ. आणि सगळ्यात प्लस पॉईंट देवकाते साहेब माझ्यासाठी, मी निर्व्यसनी फौजी आहे. आम्ही दोघं पण निर्व्यसनी फौजी, टाळ्या वाजवा. कारण फौजमध्ये राहून निर्व्यसनी राहणं हे आईवडिलांची पुण्य नाही, तुमच्या लोकांचे आशीर्वाद, शिक्षकांचे आशीर्वाद, शिक्षकांनी दिलेले गुणाचे आशीर्वाद हे समजतो मी. आणि रक्षाबंधन दिवशी सांगतो, एक सैनिक पण निर्व्यसनी राहू शकतो आणि तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगू शकतो. आणि एक आनंद तुम्हाला एक सांगू शकते देवकाते साहेब, तुमच्या चेहऱ्यावरच आहे ना 24 कॅरेटचं सोनं मला दिसतंय आणि त्यांच्या मॅडमच्या पण चेहऱ्यावर मला 24 कॅरेट सोनं दिसतंय. त्यासाठी मला जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. कारण आयुष्य जगत असताना माणसाचा चेहरा सांगतो त्याच्याकडे संपत्ती किती आहे, तो जिंदावंत जीवनामध्ये किती आनंदी आहे. मी तुम्हाला रक्षाबंधन दिवशी का सांगतो माहिती आहे का? आयुष्यात सोनेरी माणसं सुद्धा ओळखणं शिकलं पाहिजे ना, हेच माझ्या आयुष्यात शिकलो फौजी असून सुद्धा. आणि एक महत्त्वाची गोष्ट सरांनी सांगितलं, 2005ला मी शाळा चालू केली, 12 फक्त विद्यार्थी होते आणि आज जवळजवळ 500-550 विद्यार्थी झालेत. आणि त्याच्यात पण प्रत्येक प्रत्येक रिझल्टमध्ये ते 100% रिझल्ट घेतात. त्यासाठी तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आत्ता देवकाते मॅडम एक जबरदस्त पॉईंट बोलल्या. काय बोलल्या? चांगली संगत. मॅडमसाठी टाळ्या वाजवा, कारण चांगली संगत असल्यामुळं तर इतक्या जोरात टाळ्या वाजतात. याच्यासाठी मी देवाला धन्यवाद मानतो. तर रक्षाबंधनाच्या दिवशी मला यशस्वी शिक्षण प्रसारक मंडळ या ठिकाणी मला पाठवलं, हे देवाला, आईवडिलाला, शिक्षकांना आणि तुम्हाला धन्यवाद मानतो. मला वाटतं माझं बोलणं कमी, टाळ्या जास्त झाले ना देवकाते साहेब. मी माझ्या जिंदगीतला आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम टिबल चौपटीने वाढत गेलाय, मला आनंदाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या बरोबर त्या दामिनी पथकामध्ये काम करतात वरपे मॅडम, काळे मॅडम, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कारण आम्ही रिटायर झालो, सिव्हिल ड्रेस घातला आणि ते आज ऑन ड्युटीवर आहे. ऑन ड्युटीवाल्याची इज्जत करणं हे सैनिकाचं काम आहे, आईवडिलांचं काम आहे आणि शिक्षकाचं काम हे मी समजतो, कारण त्या पण आपल्या बहिणीचे.
बॉर्डरची ड्युटी आपण करू शकतो, परंतु मी गेले 7 वर्षापासून साहेब, देवकर साहेब फिरत असताना सिव्हिलमधली ड्युटी करणं सोपं नाही. इथं महा खतरनाक शत्रू बसलेले इथं, त्याच्यामुळे त्यांना जर व्यवस्थित समाज यांना खूप महत्त्वाची मेहनत करावी लागते. अनेक मला ह्या गोष्टी तुमच्या चेहऱ्यावर दिसल्या, कारण हा नुसता रक्षाबंधनाचा कार्यक्रम नाही आहे, तर तुमच्या जिंदगीतला असं माझं वैयक्तिक माहीत म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जाता जाता चार महत्त्वाच्या गोष्टी सांगा. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधती आणि फौजी तुम्हाला सगळ्यांना चार गोष्टीचं जिंदगीत नॉलेज देऊ शकतो. तुम्ही आमदार बना, खासदार बना, मंत्री बना, मुख्याध्यापक बना, केंद्र प्रमुख बना, PM बना, त्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी आयुष्यात सांगू शकतो. नंबर 1, संगत तुमची चांगली पाहिजे. नंबर 2, तुम्ही 7 ते 8 घंटा झोपलं पाहिजे. नंबर 3, सकारात्मक विचार तुम्ही जिंदगी जगली पाहिजे. Number 4, what is your dream, तुमची स्वप्न पाहिजे मला आयुष्यात काय बनायचे. ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी महत्त्वाची सांगतो. समाजात तुम्हाला लक्ष इकडे द्या प्लीज. तुम्हाला आयुष्यात मोठं व्हायचं असेल, हे महत्त्वाची चार गोष्टी तुम्हाला ध्यानात घेता येतील.